सुंदर नगर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ सुंदर नगर येथे श्रीराम जन्मभूमी अयोध्या प्रभू श्रीरामाच्या मूर्तीचा प्राणप्रतिष्ठा सोहळा निमित्त सुंदर नगर कॉलनी येथे उत्सव मंडळाचे अध्यक्ष श्री चंद्रकांत शेलार, दीपक जाधव सचिव, विजय कोमेंडकर खजिनदार, दिलीप मोरे उपाध्यक्ष, सदानंद गावडे उपसेक्रेटरी, शिवाजी सावरतकर उपखजिनदार, समस्त उत्सव मंडळ पदाधिकारी कार्यकर्ते व महिला मंडळ यांच्या अथक प्रयत्नाने प्रभू रामचंद्र प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त सकाळी एकशे आठ दीप प्रज्वलित करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. ठीक अकरा वाजता श्री गणेश मंडलिक महाराज यांनी कीर्तनात सुरुवात केली. सायंकाळी सात वाजता महाआरती करण्यात आली. महिलांसाठी हळदी कुंकूचा कार्यक्रम घेण्यात आला. संपूर्ण सुंदर नगर मध्ये सुंदर अशी रांगोळी काढण्यात आली. सुरभी पोमेंडकर हिने प्रभू रामाचे सुंदर रांगोळी रंगवण्यात आली व महाप्रसादाचा वितरण करण्यात आले.
मंगलमूर्ती माते की. सर्वांचे आभार. सर्व ठिकाणी आपण या मंदिरात येऊन आरतीचा लाभ घेतल्याबद्दल गणेश मंडळातर्फे तुमचे सर्वांचे आभार. त्याचप्रमाणे आता प्रसाद होईल, नऊ वाजता भजन होईल. आपण या सर्व गोष्टीचा आपण आनंदाचा आनंद घ्यायचा. ज्या ठिकाणी.
अ, भगवान राम जी के बारे में तो क्या कहना, लेकिन अभी तो मुझे ऐसा लग रहा है कि अभी अब तक हिंदुस्तान में जो सॉफ्ट कॉर्नर था भक्ति के बा- बारे में, कुछ ही संप्रदाय जो थे जो भक्ति के बारे में ओ, समर्पित थे, लेकिन ह- आज ऐसे लग रहा है कि हर हर का घर घर का बच्चा जो है उसको लगता है राम हमारे हैं। राम हमारे हैं, इसका मतलब ये है कि राम ने जो क-, जो कर्म हुए राम से, जो माता पिता का जो उन्होंने अ, आज्ञा का पालन किया हुआ है, हमारा देश इसलिए माना जाएगा पूरा वर्ल्ड में, पूरे विश्व में, कि हमारे माता पिता का सम्मान और हमारे माता पिता के आज्ञा के लिए जीवन का समर्पण और अपने पत्नी के प्रेम के लिए इतना बड़ा, अ, एक, अ, अ, क्या कहते हैं हमको कि एक शत्रु के ऊपर विजय क्यों किया है, तो ये सब लोग कहते हैं प्रेम का प्रतीक।
त्याग.
तो प्रेम का प्रतीक ये भी है कि एक पत्नी व्रत जो प्रभु श्री राम है, जो एक पत्नी व्रत थे, और हमारा जो सम्मान है वो सम्मान के लिए उन्होंने जो विश्व में काम किया है और उनको किन किन लोगों ने सपोर्ट किया है, तो प्रभु हनुमान जी है। मरकट हम कहते हैं, हम ये नहीं कहे, हम हमें ये कहना गलत रहेगा, लेकिन ये सच बात है कि मानव नहीं है तो भी उन्होंने श्री राम को पहचाना, और हम तो मानव है, हमें तो बहुत बुद्धि दी है। बस हमें तो मेरे ख्याल से ये विश्व अभी प्रभु के चरणों में अ, दास होके रहेगा और उनके जो आचरण है वो सब हम लोग उसका अनुकरण करेंगे।
जो राम मंदिर का सपना पूरे देश का था, आज साकार हो गया। मोदी की गारंटी थी कि मंदिर वही बनाएंगे, मंदिर वही बन गया। इसलिए मैं पंतप्रधान का शुक्रिया अदा करता हूँ। जो काम महा मुश्किल था वो करके बताए, ऐसे पंतप्रधान आपने को मिले हैं, उसके लिए मैं सबका धन्यवाद देता हूँ। और आज के दिन जो सब राममय हो गया पूरा भारत, उसके लिए इस पूरे भारतवासियों को धन्यवाद देता हूँ।
मी मराठीत बोलतोय. आज या ठिकाणी श्री राम मंदिर प्राण प्रतिष्ठा सोहळा गेले पाचशे वर्षापासून जे लोकांना जी आशा होती राम मंदिरची, ते स्वप्न आज पूर्ण झालेलं आहे बावीस जानेवारी. आणि आता यापुढे आपल्याला रामराज्य, हे रामराज्य कसं असतं याची शिकवणूक जी दिलेली आहे रामराज्यामध्ये इतिहासामध्ये, की ज्याने आईवडिलांसाठी आणि आपल्या घर प्रपंचासाठी आपण चौदा वर्ष वनवासामध्ये जाव जाऊन कलकंद आणि जंगलामध्ये जे असतात रानामध्ये फुल, जे रानामध्ये कंद फळं असतात त्याच्यावरती चौदा वर्ष जाऊन आपला वनवास भोगला, असे राम आणि त्यांचे त्यांनी वडिलांसाठी आईवडिलांच्या शब्दासाठी जाऊन चौदा वर्ष रामराज्य सोडून, राजाची गादी सोडून त्यांनी वनवास घेतला. आणि त्यानंतर चौदा वर्ष आपल्या सख्या भावाला भरतसाठी त्यांनी आपली गादी, जशी मागच्या भावाला की तू ही गादी सांभाळ, असं हे रामराज्य म्हणजे आई वडील भाऊ या सर्वांना एकत्र घेऊन रामराज्य कसं चालवलं आणि कसं चालतं ह्या हा खरं त्याचा मुद्दा आहे. म्हणून आपण सर्वांनी हा सर्व ध्यानात घेऊन आपण रामराज्याचं जी जी भूमिका आपण बोलतो की रामराज्य रामराज्य, तर ही याच्यापुढे आपण ती पाळली पाहिजे सर्वांनी, की आई वडिलांचे शब्द या भावाच्या मागच्या भावाच्यासाठी जी गादी सोडून देऊन ती गादी भावासाठी दिली, पण त्या भावाने पण मोठ्या भावासाठी गादीवरती बसला नाही, त्याच्या पादुका ठेवल्यात, म्हणजे विचार करा. तर यासाठी आपण हा रामराज्य याच्यापुढे आपण त्याचं पालन केलं पाहिजे. आणि आज आपल्याला पंतप्रधानी प-, पंतप्रधानांनी आज एवढं आणि कारसेवकांनी जी सेवा जे कष्ट करून हा मिळवलेला आपल्याला सर्वांना हा हिंदू आज हिंदूमय झालेला आहे जग, हा असाच हिंदूमय राहिला पाहिजे. आज गलोगली बोळाबोळामध्ये जो भगवा जो दिसतोय हे असंच भगवं धारण्यासाठी त्याला सर्वांनी सहकार्य केलं पाहिजे आणि असंच भगवमय झालं पाहिजे. आणि आपण सर्वांची ही संतभूमी, ही संतांची भूमी जी जागा आहे, आपला राज्य संतांचं आहे, तर या संतांची पालना आपण केले पाहिजेत आणि हे माझं मत आहे. आणि आपण सर्वांनी या ठिकाणी आज या प्रोग्रामला आलात, मी सर्वांचे धन्यवाद मानतो आणि असंच रामराज्य चांगलं सुरक्षित चाललं पाहिजे.
सियावर रामचंद्र
चंद्र की
बोला हनुमान की
जय.
सबसे पहले सबसे पहले आज पूरा भारतवासियों को हमारे ये सुंदर नगर सार्वजनिक गणेश मंडल तर्फे हार्दिक शुभकामनाएं। आज सब खुशी में है तो खुशी की बात करेंगे। पाँच सौ साल के बाद आज एक अच्छा दिन आया जिसे राम लल्ला अपने मंदिर में विराजमान हुए। उनके लिए जिन्होंने कार सेवक लोग के लिए जिन्होंने मेहनत की, जिन्होंने अपना खून बहाया, जिन्होंने गोली खाई, ये सभी लोगों का आज याद करता हुए करते हुए पंतप्रधान नरेंद्र मोदी जी वो उनको भी धन्यवाद देते हैं कि उनके मेहनत के बगैर, उनके पावर व्हील के बगैर ये मा राम मंदिर बनना तो मुश्किल ही था, लेकिन ये पीढ़ी भी हमारा जो है वो सबसे खुश नसीब है, जिसके कारण हमें राम लला उसके अंदर बैठ बैठा जो है उनका दर्शन करने के लिए मिल रहे हैं। तो मैं इस अवसर पे सभी को आह्वान करता हूँ कि आप सब मतभेद दूर करके सभी भगवान से जाके मिले और अपना पूरा देश राममय होने के लिए आप भी उसको सपोर्ट करें, यही कामना करते हुए सभी को वापस हार्दिक शुभकामनाएं देते हुए आपका धन्यवाद अदा करता हूँ।
सर्व भारत भारतीय हिंदूंना जय श्रीराम. आजचा हा सुंदरनगरचा आपला आनंदाचा दिवस आहे, कारण हा पूर्ण सुंदरनगर नव्हेच तर पूर्ण विश्वच राममय झालेला आहे. आणि याचं खरोखर श्रेय जर द्यायचं त्या कारसेवकांना, ज्या कारसेवकांनी आपली आहुती देऊन अति बा बाबरी मस्जिद उद्ध्वस्त करून तिथे रामाचं एक मोठं भव्य दिव्य असं मंदिर स्थापन केला आणि त्याची जी काही शिकवण आहे जी आज आमच्यापर्यंत पोहोचली आहे, पाचशे वर्षाची जी काही पीडा होती ती निघून गेलेली आहे. आणि यानिमित्त आज आज सगळं पूर्ण भगवमयच वादळ झालेलं, पूर्ण जग भगवमय झालं आणि सुंदरनगर सगळ्यात जास्त आनंदाने एकोप्याने आम्ही सगळे राहतो. इथे सगळे हिंदू भाऊ सगळ्यांची खूपच मेहनत लागलेली आहे. या निमित्ताने आपण जागोजागी समई वाटप केला, बऱ्याच ठिकाणी आपल्या रांगोळ्या वाटप झाल्या आणि अख्ख्या महाकालीमध्ये आपल्या रांगोळ्या आणि समई पोचल्या, लोकांपर्यंत गेले, सगळ्यांच्या घरोघरी दिवे पेटले. आणि ही आजचा प्राणप्रतिष्ठा सोहळा नसून खरोखर या भारतासाठी, या महाराष्ट्रासाठी मोठी, सगळ्यात मोठी दिवाळी आहे आणि या उत्सवात आम्ही लोक सहभागी आहे, हयाती सहभागी आहे. याबद्दल मी खरोखर त्या सगळ्या कष्टकऱ्यांचा मी खरोखर मनपूर्वक आभारी आहे. सुंदरनगरमधील माझे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, सार्वजनिक गणेशोत्सव मंडळातल्या महिला पुरुषांनी आम्हाला सहकार्य केलं, एवढं सुंदर कार्यक्रम करण्याची दिशा दाखवली, त्यांचंसुद्धा मी मनपूर्वक आभारी आहे. आणि मी खरोखर सगळ्यांचा मनपूर्वक आहे. एवढंच मी सगळ्यांना बोललो, जय श्रीराम.
दोन हजार चोवीसमधील हा प्रथमच मोठा प्रोग्राम आपल्याकडे आता सुंदरनगरमध्ये पार पडला आहे, राम मंदिर प्रतिष्ठानचा. तसेच आमच्या सुंदरनगरमधील दोन्ही सोसायटी एकदम मिळून मिसळून काम करतात आणि खूप छान पद्धतीने सगळ्या काम करतात. त्यांचे मी मनापासून सगळ्यांचे आभार मानते. असेच कार्यक्रम आपल्या सोसायटीमध्ये व्हावे हीच आमची सगळ्यांची इच्छा आहे. धन्यवाद.